नमस्कार. पुस्तकाचे नाव श्री स्वामी समर्थ वाडीतील तुळस. मनोगत कुमारी स्मिता पाटणकर आणि अभिवाचन श्वेता जोशी. सद्गुरू श्री स्वामी सखा उर्फ सुमंत वासुदेव आठले यांची परंपरा पाहिली असता त्यांचे वडील हे देखील स्वामी भक्त असून कर्तबगारी आणि चिकाटी यामुळे रांगोळीकार म्हणून प्रसिद्ध होते. सद्गुरूंकडे स्वामी सेवेचा वारसा त्यांच्या वडिलांकडूनच आला. घरातील वातावरणच ईश्वरभक्तीस पूरक असल्याने सद्गुरूंनी वयाच्या 8व्या वर्षापासूनच स्वामी कार्याची मुहूर्तमेढ रोवली. त्यांचा जन्म सांगली जिल्ह्यात ईश्वरपूर म्हणजे इस्लामपूर येथे माघशुद्ध प्रतिपदेस 24 जानेवारी रोजी झाला. त्यांनी स्वकष्टांनी आपले शिक्षण पूर्ण केले. नारायणानंद तीर्थ हे सद्गुरूंचे मार्गदर्शक गुरु होते. चिले महाराज भ्रमंती गुरु होते, तर श्री नावा कोतेकर हे भजन गुरु होते. त्यांच्या सहवासामुळेच आम्हाला हे सद्गुरू लाभले. स्वयंभू अष्टपैलू असे त्यांचे व्यक्तिमत्व आहे. प्रखर बुद्धिमत्ता, चित्रकला, मूर्तिकला, रांगोळी कला, गायन, पेटीवादन, तबलावादन, काव्यरचना करणे, वास्तुशिल्पकला हे गुण उपजतच त्यांचे ठाई वास करून आहेत. याचे प्रतीक म्हणजेच श्री स्वामी समर्थवाडी हे स्थान. त्यांनी आपले उभे आयुष्य स्वामी कार्यासाठी दिले. जवळ पैसा न घेता अक्कलकोट, आळंदी, जगन्नाथपुरी, नर्मदा प्रदक्षिणा, कृष्णा परिक्रमा, चारधाम यात्रा, अष्टविनायक, 11 मारुती, महाराष्ट्रातील 5 ज्योतिर्लिंग, ब्रह्मगिरी परिक्रमा 5 वेळेस व गिरनार परिक्रमा, शिर्डी, सावरगाव शिर्डी अशा यात्रा पूर्ण केल्या, त्याही पायी. सद्गुरुनिष्ठा व शारीरिक कष्ट सोसण्याची कसोटीच या काळात घेतली गेली.
त्यांचा हा सर्व आटापिटा भक्तांना सगुण उपासनेकडून निर्गुण उपासनेपर्यंत नेण्याचा आहे असे मला वाटते. म्हणून त्यांनी निर्गुण परब्रह्माचे वर्णन त्यांच्या अनेक पदातून केले आहे आणि त्याच कैफात स्वतः अनुभवलेल्या निर्गुण परब्रह्माच्या आनंदात त्यांच्या कुंचल्यातून सहज आणि मुक्तपणे रंगांची उधळण झाली असावी व त्यातूनच 1994 साली श्री स्वामी समर्थवाडी हे निसर्गरम्य सर्वांगसुंदर असे सिद्ध उपासना स्थान निर्माण झाले. 21व्या शतकात शोभून दिसेल अशी शास्त्रीय दृष्टिकोनातून बांधलेली ही वास्तू आहे. घरातील अशांततेतून बाहेर पडून स्वास्थ्यपूर्ण अशा जीवनाचा आस्वाद ईश्वरभक्ती करता करता येथे घेता येतो. तसेच त्यांचे विज्ञानयुक्त विचार व त्याचे प्रत्यक्ष स्वरूप त्यांचे आचरणातून दिसते. बदलापूरपासून 7 किलोमीटर अंतरावर चंदेरीच्या कुशीत वसलेल्या कोकण काशीतील या वास्तूत उपासकास श्रवणभक्ती, मनन, चिंतन व निजध्यासाने तयार झालेल्या संस्कारांचा लाभ होतो. सद्गुरूंच्या सहवासात उत्तम विकास होतो व विकसित झालेली श्रद्धा आपले विचार व हातून घडणारी कर्मे यावर संतुलन ठेवण्यास मदत होते. येथे लक्ष्मी याग, गणेश याग, दत्तयाग, सहस्रचंडी असे अनेक याग करून ही भूमी पावन करण्यात आली आहे. धावपळीच्या जीवनात केवळ संस्कृतीचे अनुकरण व विज्ञानाच्या आहारी गेल्यामुळेच सुखासीन जीवन जगत असताना आपली संस्कृती, रूढी, परंपरा गाठोड्यात गुंडाळल्या गेल्या आहेत. त्याची जपणूक करून त्याबद्दल नवीन पिढीत आवड निर्माण करण्याचे कार्य येथे केले जाते. आणि हे सर्व सद्गुरू आजच्या पिढीस पटतील अशी शास्त्रीय कारणे व दाखले सांगून पटवून देत असल्याने तरुण भक्त परिवारही अधिक आहे. त्यांनी दिलेली उदाहरणे ही दैनंदिन जीवनातील असतात. आज अशा या सद्गुरूंच्या प्रेरणेनेच त्यांचे काही विचार जे फक्त माझ्याच वहीत बंद आहेत ते मी आपल्यासमोर वाडीतील तुळस या रूपाने ठेवत आहे. श्री स्वामी सखा सुमंत सरस्वती यांची काही वचने.
1. देवाचे वाचेल तो वाचेल. 2. तुम उसकी याद करो, वो तुम पर दया करेगा. 3. जागा मागायला तू जागा आहेस ना? 4. काहीतरी करा, पण काहीतरीच करू नका. 5. मन व बुद्धी दिलेली आहे, तिचा विकास करा. 6. देह आणि आत्मा दिलेला आहे, त्याचा उद्धार करा. 7. ऐहिक सुख जरूर उपभोगा, परंतु त्याच्या आहारी जाऊ नका. 8. सिद्ध व्हा, प्रसिद्ध होऊ नका. 9. नोकरी व चाकरी यातील फरक पहा. नोकर होऊ नका, चाकर व्हा. 10. आपण फक्त ऐकतो, ऐकत नाही. 11. भेदाभेद अमंगल, स्वामी भक्त सुमंगल. 12. आयुष्यात मनुष्यत्व व देहत्व याचा उपयोग काय हे कळण्यासाठी गुरुच्या माध्यमाने देवत्व प्राप्त करावे. 13. व्यापाने ताप सुरू झाला की पाप कमी करावे, म्हणजे गुरुशक्तीचे माप बरोबर पदरात पडते. 14. त्याचे नाम की झाले तुमचे काम. 15. जेथे तुमचे धाम तेथे त्याचे नाम. 16. जेथे त्याची गर्जना संपली तेथील विवंचना. 17. जेथे नामाचा घोष तेथे यश भरघोस. 18. जेव्हा नामाचा ऱ्हास तेव्हा होईल सर्वनाश. 19. त्याच्यासमोर क्षणभर उभे राहा, तो मणभर देईल. धन्यवाद.